चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकीत सहकारी पतसंस्था बाजार समिती ब गट 2 मधून रोहित बोम्मावार हे प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल सावली शहरात फटाक्यांची आतिषबाजी करीत व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला व स्वागत करण्यात आले. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकीत सावली शहराचे सुपुत्र, चंद्रपूर अर्बन मल्टीस्टेट व साऊथ फाउंडेशनचे अध्यक्ष रोहित बोम्मावार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. निवडणूक लागण्यापूर्वीपासूनच रोहित बोम्मावार यांनी आपल्या प्रचार यंत्रणेला सुरुवात केली. त्यांच्या यशस्वी सूक्ष्म नियोजनाने त्यांनी ही निवडणूक लढली. त्यात किशोर ढुमणे, ॲडव्होकेट वासुदेव खेळकर, प्राध्यापक उमाकांत धांडे या दिग्गजांचा पराभव करीत 70% मते घेत एकतर्फी विजय मिळवला. रोहित बोम्मावार यांचा विजय होताच सावली शहरात फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. सावली शहरातील प्रथमच व्यक्ती हा संचालक झाल्याने अनेकांनी त्यांचे हार, पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. तसेच विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, नगरसेवक, बाजार समितीचे संचालक, पतसंस्थाचे पदाधिकारी, पत्रकार व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन आनंद व्यक्त करीत शुभेच्छा दिल्या. रोहित बोम्मावार यांच्यासोबतच अविरोध आलेले संदीप गड्डमवार व नंदा अल्लुरवार असे एकूण तीन संचालक सावली तालुक्यात मिळाले.